भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त निलंगा शहरात मिलिंदनगर, आंबेडकर नगर, अशोकनगर, समतानगर, बालाजीनगर, टाउन हॉल आदी ठिकाणी विविध उपक्रमांचे आयोजन करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. निलंगा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून विविध पक्ष संघटनेच्या नेत्यांनी अभिवादन केले. भाजपच्या वतीने प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, खासदार सुधाकर शृंगारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष पंडितराव धुमाळ, रिपाईचे अंकुश ढेरे, शेषराव ममाळे, दत्ता मोहोळकर, मनोज कोल्हे आदींसह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसच्या वतीने प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, सुधाकर पाटील आदींनी अभिवादन केले. बुद्ध गार्डन, बालाजीनगर, दापका येथे दापका ग्रामपंचायतीचे प्रमुख लाला पटेल यांच्या हस्ते पंचशील व निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करून डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस तालुका तंटामुक्ती अध्यक्ष बब्बर पठाण, बबलू जाधव, श्याम लोकरे, कांबळे गुरुजी आदी उपस्थित होते.